कमंडलू गंगा रैवास पै स्नान पै केले आओ पपतापणी वारे मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जन्म मरण पै दूरे देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्राण ज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो सुंदर मस्तके ओ मुकुट साजेरा विशाळ खंडोये कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक भारे अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मस्तके दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्राण ज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ अतिभव्या सुरेख एकदंत शोभताये जळले रत्नमणिक दोन्ही सोनसळ दिसते अलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख जदेवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्राण ज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडितो शोभते आयुध करे परशो अंकुश हो मोदके पत्र भरे अमृत फळ नागर सोड शोभतयावरे मुषकवांतुजे देवा मुषकवांतुजे लाडू भक्षण करी जदेवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्राण ज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नवरत कंठीमाळ यज्ञ सोजबळ ताईत मिरवतसे तेरडाळ निर्मळ जाई जुई नग चापे पुष्पहारी परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो ओटी घेऊन परिमळ जदेवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्राण ज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न दिसे द्वंद तयावरे नागबंद सर्वांगी शेंदुर वरे वरे सुगंध नाभिमंडळ सुरेख विद्या करीते आनंद कटिसूत्र शोभताये देवा कटिसूत्र शोभताये मेकळा कटिबंध जदेवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्राण ज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो सुकुमार जाणू गंगा पविषण वतुळाकार गोटी टाच दिस सोजवळ पाऊले काय वर्णो अंगुली का सरळ नखचंद्र मिरवतसे.
देवा नखे चंद्र विरोधसे ब्राह्मण घेती परमळ जय देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राण ज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चरणे तोडरवाके अंदुना साजेरा रत्न सिंहासनी ओ ओवाळू विघ्नारा देल भुक्ती मुक्ती सुखतील यरजारा गोसावी दास तुझा मोरया गोसावी दास तुझा ओवाळू विघ्नारा जय देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राण ज्योती जय देवा मोरेश्वरा.
अनुपमे दिव्य शोभा रविकोटी भ्रुकुटे त्रिपुंडर केला मृगणा विलल्लाटे मुखभव काय वर्णो दिव्य कंदरव कोटे कुंडले रत्नदीप्ते देवा कुंडले रत्नदीप्ते पदक शोभे कंठे जय देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद ध्वजा जय देवा धुंडी राजा.
अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पारुळ ते अजाण बहुदंड भैवट शोभते डुलते चरभुजा दशंगुली मिरवते आयुधे सैदेका देवायुधे सैदेका बाप मंगलमूर्ती जय देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना ध्वजा जय देवा धुंडी राजा.
अहो तुले दोन तुझे वरिवटी पातळ विचित्र नागबंध शोभेना विमंडळ 14 विद्यांचे भुवन निर्मळ कशिला पीतांबर देवा कशिला पीतांबर वरी रत्न जळाळ जय देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद ध्वजा जय देवा धुंडी राजा.
अहो मेकळा रत्न जळीत जाणो जंगणा गऱ्या पटऱ्या गुलप दोणी आंदुवा साजेऱ्या तोडरो रोळताते मादक सुरा पाऊले काय वर्णो देवा पाऊले काय वर्णो तेज लोपले आता राज देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद ध्वजा जय देवा धुंडी राजा.
अहो योगी आद्याने गम्य सिंहासनी गणपती उभी आचार शक्ती सामी वेस्तवे ते घालते विजनवारे वरी चौऱ्या डालते गोसाव योगी यांच्या मोरया गोसाव योगी यांच्या त्याने मंगलमूर्ती जय देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद ध्वजा जय देवा धुंडी राजा.
च्या पाठारी नांदे मल्हारे नांदे मल्हारे रैवास केला रैवास केला.
म्हाळसा सुंदरी म्हाळसा सुंदरी प्रीती आवडली भक्ती आवडली बाणाई दंगरीना. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणा प्रती. जय देव जय देव. बळवर तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला उल्हास झाला उल्हास झाला
सकळा भक्ताला
दिनकर उगवला भास्कर उगवला तैठाई अवतार तैठाई अवतार देवात्वा धरिला. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणा प्रती. जय देव जय देव. सकळांचा मल्हारी होसी मल्हारी होसी चुकली या भक्ता चुकली या दासा शिक्षा लावेसे त्राये त्राये म्हणून चरणा लागलो पाया लागलो क्षमा करी अपराध दया करी अपराध तुझ बोलिलो.
जय देव जय देव
जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणा प्रती. जय देव जय देव. उग्र रूप सकळीक देखिले सकळीक पाहिले भयतया वाटता भयतया वाटता भय पिटले भय पिटले येऊन चरणापासी येऊन पायापासी तुझ्या लागले. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणा प्रती. जय देव जय देव. हस्ती घेतले हस्ती घेतले वामस्ती कैसे वामस्ती कैसे
शोधले
चरणी मर्दिले पायी मर्दिले थोर भाग्य यांचे थोर पुण्य यांचे चरणी ठेविले. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणा प्रती. जय देव जय देव.
प्रचंड
सत्यवदुनी आनंद झाला आनंद झाला सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा
करीती जयकारू.
ऐसा प्रताप तुझा
नकळे मज पारू, नकळे मज पारू. सकळ जनांचा, सकळ भक्तांचा होशील दातारू. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव आनंद होतो सोहळा, होतो सोहळा.
Morya
भंडार उधळण, भंडार उधळण साजे तुझला. भक्त जन शरण येते तुझला, येते तुझला. त्यांच्या कामना, त्यांच्या कामना पूर्वीचे अवलीला. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव
Morya Gosavi
मज ध्यानी म्हणे, मज ध्यानी म्हणे. त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे वर्णे तुझ ध्यानी आणि वर्णावया वाणी, शिरली वाणी.
शिनली
दास मोरयाचा दास हे रंबाचा म्हणे चिंतामणी. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव. झाली पूजा उजळू आरती, उजळू आरती. भक्ती भावे पूजा, भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरे, करीतो कुसरे. कैसे पूजा तुझे, कैसे पूजा तुझे नकळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उधळेले दीप मनो मानसे, मनो मानसे. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी.
तू मंगलमूर्ती सर्व पुण्य माया
रचले कुसरे, रचले कुसरे. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे धरले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाचे गते नकळे लौकिकी, नकळे लौकिकी. किती भोग भोगो, किती भोग भोगो विपरीत ध्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे, आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव, ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थासे बोलणे नकळे मानसे, नकळे मानसे. ऐसा सोदो देत, ऐसा सोदो देत देखिला वक्तासे. Morya Gosavi म्हणे तुझसे, म्हणे तुझसे. टाकीले वनवासे, टाकीले वनवासे कवणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करोणे तुम्हा केली आरती, केली आरती. सुखे निद्रा करे मोरया, निद्रा करे तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
भक्ती
भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. श्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. भजनालो नमितो दुळदुळ, भजनालो नमितो दुळदुळ, धावते ग पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधाच्या कोटे माझ्या, अपराधाच्या कोटे माझ्या, क्षमा कृत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. कुणी भजना रंगे आलो वैसुनी भजना रंगे नाचवे भक्तजन बाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
फुटला जे प्रेम पाणा फुटला जे वत्सा परिधावणी गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयूरेश्वर माऊली गमाय माझी मयूरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी धरा पाना, केली कृपे सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. चल संकटे हरो आमुचे, सकल संकटे हरो आमुचे, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तुमोरया गोसावी सद्गुरु. मल्हार वारी मोतियाने द्यावे भरून, नाहीतर येते फिरून, मल्हार वारी मोतियाने द्यावे भरून. गळजेजुरीचे आम्ही रहिवासी, गळजेजुरीचे आम्ही रहिवासी, मालूचा जट मल्हार वारी मोतियाने द्यावे भरून, नाहीतर येते फिरून, मल्हार वारी मोतियाने द्यावे भरून. बानाई माळसाई रंबाई शिंपीन, बानाई माळसाई रंबाई शिंपीन, चालली वातरून देवाचा, चालली वात धरून, मल्हार वारी मोती आणि द्यावे भरून, नाहीतर येते फिरून, मल्हार वारी मोती आणि द्यावे भरून. सुरदासाचा हेतु मनाचा, सुरदासाचा हेतु मनाचा, चरणाजवळे जाई स्मरून, मल्हार वारी मोती आणि द्यावे भरून, नाहीतर येते फिरून, मल्हार वारी मोती आणि द्यावे भरून. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हे रंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा, तुझे नवविधा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग किरा धनमयांचे नकळे अम्मा वर्म, नकळे अम्मा वर्म यांचे नकळे अम्मा वर्म. विघ्न रायसे धनिधरा देवा तारी, धरा देवा तारी धनिधरा देवा तारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा करा त्रिचराया, पवना त्रिचराया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
पायघरात गोमटी ठेवण्या जनिती जातसे मंदिरे.
चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरे कैसा घातलासे मंचक तया सुगसे सुगन साजिरा.
चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा.
नारद कुंबर गायन सुस्वर गाताती अपार संगीत स्वरा.
चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा.
श्री देव चिंतामणी.
आनंद वाटे मनी नारायण कुमारा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा विळा घ्याओ मंगलमूर्ती सिद्धिबुद्धी विनवीती विळा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विळा घ्याओ मंगलमूर्ती. विवेक जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खादीर तो आत्मसिद्धी विळा घ्याओ मंगलमूर्ती. ऐसे कोणी आकरण तरे स्वीकारी लाओ दयाळे दिदला कृपावंते काशी राजा तांबूल विळा घ्याओ मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे पाळणा बांधिला जळिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवेसाचा जो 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 रे पाळणा धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वरत्या गाती जो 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 ऐका लागली गणपाळा मुशोक दैत्य आला चरणी ताडिला विशाळ दैत्य हा मारिला जो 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 रे बाळक चांगले सुकुमार दैत्य मारिले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोण उतरे जो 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 रे गाईला नाना परी अडविला चिंतामणी दासे विणविला गणराया निजविले जो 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 रे निद्रा केली गणादेशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाश राहिला वायू निश्चळ झाला तेजे दाखले दाखत्व आपे सोडे अधोगत नरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवीला विले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशापुरिक सिद्धिविनायक धुंडे मोरया ब्रह्मानंदे निद्राई माया सिद्धिबुद्धि सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापो सकया माझ्या मोरया मोरया. ओ मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज ओम नारायण महाराज जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. हेतुनी आज आले भजन आता करतो नमन द्यावा प्रसाद ताडीचा विळा आपल्या भेटीचा सुषुप्ती कारणी सेवावी आम्हा धन्यरा.
रक्षितपती पावणा रक्षपदेत पावणा रक्षपदेत पावणा. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी. जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.